जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे स्वामी आले सर्वात पहिले अक्कलकोटमध्ये आणि जिथून सुरुवात झाली, तर तिथे आपण पहिलं जाणार, दर्शन घेणार, ते म्हणजे खंडोबा मंदिर. अजून काय काय गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात बघूया. चला तर श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आता आपण आलेलो आहे खंडोबा मंदिरात, जिथे स्वामी सर्वात आधी आले तिथे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे हेच ते खंडोबा मंदिर जिथे स्वामी सर्व पहिल्यांदा आले आणि इथून नंतर चोळप्पा महाराजांना बोलवलं गेलं आणि मग चोळप्पा महाराजांच्या घरी स्वामी गेले होते. खंडोबा मंदिरातील खूप छान असा स्वामींचा फोटो, त्याचबरोबर ही माहिती जर तुम्हाला वाचायची असेल तुम्ही पॉज करून वाचू शकता. समाधी मंदिरापासून जवळच खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबा मंदिर आणि समाधी मंदिरातून येताना मध्येच आपल्याला मल्लिकार्जुनाचं मंदिर जे आता इथे बनतं आहे ते लागतं. आता चाललेलो आहे आम्ही समाधी मंदिरामध्ये स्वामी माऊलींच्या, कारण की खंडोबा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर म्हणजे खंडोबा मंदिरात जेव्हा स्वामी पहिल्यांदा आले आणि त्यानंतर स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी राहिले होते खूप वर्ष. तर आता आपण चाललेलो आहोत चोळप्पा महाराजांच्या घरी आणि तिथेच समाधी मंदिर देखील तिथेच आहे, चोळप्पा महाराजांच्या घरातच. सो दोन्ही गोष्टी एकाच जागी होणार आहेत. चला तर श्री स्वामी समर्थ.
राम
जय श्री हा आहे स्वामींचा समाधी मठ. इथे स्वामींची समाधी आहे.
राम नाम सुखधाम तेरा पूरन हो सब काम तेरा.
आज रामनवमी आणि रामनवमीच्या दिवशी दर्शनाची व्यवस्था बघा अशी केलेली आहे. रामजन्मोत्सव साजरा झाला आहे. पाळणा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आ संत समागम संत समागम
समाधी मठातून बाहेर आल्यानंतर हे स्वामींनी स्थापन केलेल्या देवांच्या मूर्ती.
करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे.
हे आहे चोळप्पा महाराजांचं घर.
काम मनवा मन होवे.
हीच ती विहीर कुशावती तीर्थ, जी स्वामी महाराजांनी लघुशंका करून पावन केली. श्री स्वामी समर्थ. हे आहे चोळप्पा महाराजांचं ते घर. समाधी मंदिराच्या आजूबाजूला अशी सर्व दुकानं आहेत. तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. चोळप्पा महाराजांच्या घरून आल्यानंतर इकडनंच बाजूला श्री दत्तगुरू महाराजांचं निर्गुण धाम आहे. श्री स्वामी समर्थ.
या ज्या पादुका आहेत आपल्याला पद्धतशीर डोकं ठेवून स्पर्श करून नतमस्तक व्हायला मिळतं. या पादुका पिठापूरवरनं अभिषेक होऊन आलेल्या आहेत, पावन होऊन आलेल्या आहेत. आणि हा मठ म्हणजे या निर्गुण पादुका ज्या आहेत हे आपण इथं पाहू शकता. खूप जबरदस्त शंकर महाराज देखील आहे इकडे. श्री स्वामी समर्थ माऊली, श्री स्वामी समर्थ. गुरुशिष्य भेट. श्री स्वामी समर्थ. खूप छान, खूप छान असा हा मठ आहे. आल्यानंतर अगदी प्रसन्न शांत वातावरण इथे आहे. आणि ही नित्य माधुकरी प्रसाद सेवा जी केली जाते त्याचे काही फोटोज आहेत. श्री स्वामी समर्थ. तर त्यानंतर या ट्रस्टतर्फे काही सेवा उपलब्ध आहेत. तर हे बघा, हे मी तुम्हाला समोर देतो, तुम्ही पॉज करून वाचू शकता. इथे विविध प्रकारच्या सेवा उपलब्ध केल्या जातात. जर तुम्हाला तुळजापूर वगैरे जायचं असेल तर गाडीची व्यवस्था किंवा राहण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत ट्रस्टतर्फे. श्री स्वामी समर्थ. आता अजून खूप पुढे आमचा प्रवास चालू आहे, पण म्हटलं की हा खूप लेंदी ब्लॉग होईल. आताच्या या ब्लॉगचा इथेच एंड करतोय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी सेवेत, गुरुसेवेत, अध्यात्मात सदा लीन राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ माऊली.